लग्नाची बेडी या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत, रुक्मिणी सगळ्यांना सांगत असते की मी पूजेसाठी देवळात चालले आहे आणि मग ती राघवलासुद्धा तिच्यासोबत येण्याची विनंती करते. राघवसुद्धा तयार होतो, मात्र राजश्री तिला विचारते की वहिनी तुम्ही आज पूजेसाठी का चाललाय, आज तर सिंधूचा साखरपुडा आहे ना? आणि त्यावर रुक्मिणी म्हणते हो राजश्री, पण आज पूजा करणंसुद्धा खूप महत्त्वाचं आहे. त्यावर रत्नाकर म्हणतो पण वहिनी पूजा उद्या केली तर नाही चालणार का, आज सिंधूचा घरात साखरपुडा आहे. मात्र रुक्मिणी म्हणते की नाही रत्नाकर, पूजा आजच करणं गरजेचं आहे, गुरुजींनी आजचाच मुहूर्त सांगितला आहे. आणि मग त्यानंतर ती ऋतुजा आणि राघवला घेऊन बाहेर जाण्यासाठी निघते, त्यामुळे सर्वजण काळजीत पडतात. अन्वी मनाशी म्हणत असते की जर आज राघव मामा बाहेर गेला तर सिम्हाचा आणि त्या विशालचा नक्की साखरपुडा होईल, मला काही करून त्याला थांबवायलाच हवं. तर दुसरीकडे सावी सिंधूला विचारत असते की आई आज तुझा साखरपुडा आहे का, आणि त्यावर सिंधू हो म्हणते. तर दुसरीकडे रुक्मिणी, ऋतुजा आणि राघव घरातून बाहेर पडणार इतक्यात रुक्मिणीचा पाय लचकतो, त्यामुळे तिला पुढे एक पाऊलही टाकता येत नाही. तिला खूप वेदना होत असतात, त्यामुळे सर्वजण घाबरतात. ते पटकन रुक्मिणीला एका खुर्चीवर बसवतात. मात्र रुक्मिणी म्हणत असते की मी ठीक आहे, आपण आधी देवळात जाऊयात. मात्र कोणीही तिचं काही ऐकत नाही. ते म्हणत असतात की काकू प्लीज तुम्ही आराम करा, मात्र रुक्मिणी काही ऐकायलाच तयार नसते. राजश्री, रत्नाकर, राघव, राणी सगळेजण तिला समजवण्याचा प्रयत्न करत असतात, पण रुक्मिणी घाबरून मनाशी म्हणत असते की जर मी आज देवळात जाऊन पूजा केली नाही तर सिंधूच्या जीवाला असलेला धोका वाढेल आणि जर तिला काही झालं तर मी स्वतःला आयुष्यभर माफ करू शकणार नाही. तर दुसरीकडे सिंधू मोबाईलमध्ये राघवचे, तिचे, सावीचे फोटो बघत असते आणि त्याचवेळी रेश्मा त्या ठिकाणी येते आणि मग ती सिंधूला रुक्मिणीसोबत जो प्रकार घडला तो सांगते. त्यामुळे सिंधू काळजीत पडते. मात्र तिला प्रश्न पडतो की आज साखरपुड्याच्या दिवशी काकू राघवला घेऊन देवळात जाण्यासाठी का निघाल्या होत्या, कदाचित माझ्या आणि विशालच्या साखरपुड्यामुळे राघवला त्रास होईल असं त्यांना वाटलं नसेल ना. आणि मग त्यानंतर ती लगेच रुक्मिणीकडे जाण्यासाठी निघते, मात्र बाहेर ती राघवला जाऊन धडकते. ती राघवला विचारत असते की काकू आता ठीक आहेत ना, त्यावर राघव हो म्हणतो. तर सिंधू त्याला विचारते की तुम्ही मला काकूंबद्दल का नाही सांगितलं, त्यावर राघव म्हणतो की आज तुझा साखरपुडा आहे, तुला तयारी करायची असेल, त्यामुळे मग मला असं वाटलं की तुला उगाच टेन्शन नको. आणि ते ऐकून सिंधू राघववरच चिडते.
तर त्या दोघांचं बोलणं अन्वी ऐकत असते आणि मग त्यानंतर ती ताबडतोब आयुषला कॉल करते. ती आयुषला म्हणते की तू प्लीज पटकन येऊन मला भेट, कारण मला आता काही करून सिम्माचं आणि त्या विशालचं लग्न थांबवायचं आहे, कारण राघव मामाचं सिम्मावर खरंच खूप प्रेम आहे. त्यावर आयुष म्हणतो, अगं पण तुझ्या राघव मामाचं तर लग्न झालं आहे ना? आणि त्यावर अन्वी म्हणते की ते लग्न नाही तर विनूसाठी केलेलं फक्त एक कॉम्प्रोमाइज आहे. आणि मग ती आयुषला सांगते की तू प्लीज माझ्या घरी ये. मात्र आयुष म्हणतो की नाही अन्वी, मला तुझ्या घरच्या लोकांची खूप भीती वाटते आणि त्या मोठ्या आजींची तर खूपच, त्यामुळे आपण बाहेरच कुठेतरी भेटूयात. आणि त्यावर अन्वी म्हणते ठीक आहे. तर आयुष तिला विचारतो, पण तू काही प्लॅन बनवला आहेस की नाही? आणि त्यावर अन्वी म्हणते की मी काही प्लॅन तर नाही बनवला, पण आता माझं फक्त एकच एम आहे की त्या खोटारड्या विशालचा चेहरा सगळ्यांसमोर उघडकीस आणायचा. आणि मग ती बाहेर जाण्यासाठी निघते. तर दुसरीकडे ऋतुजा आणि रुक्मिणी रुक्मिणीच्या रूममध्ये बसलेल्या असतात. त्याचवेळी सिंधू त्या ठिकाणी येते. तिने रुक्मिणीसाठी एक लेप आणलेला असतो आणि ती रुक्मिणीला म्हणते की काकू, मी हा लेप तुमच्या पायाला लावून देते, म्हणजे तुम्हाला लवकर बरं वाटेल. आणि मग ती स्वतःच्या हाताने रुक्मिणीच्या पायाला तो लेप लावून देते. आणि सिंधू आपली घेत असलेली काळजी बघून रुक्मिणीचे डोळे नकळतपणे भरून येतात. ती मनाशी म्हणते की कशी आहे ना ही मुलगी, कधी कधी मला असं वाटतं की हिला समजून घेण्यात मीच कुठेतरी कमी पडत आहे. ही उद्धट आहे, रागीट आहे, प्रत्येकाला उलट उत्तर देत असते, त्यामुळे मला अजिबात आवडत नाही. मात्र हिच्या मनात प्रत्येकाविषयी प्रेमसुद्धा आहे. ही सगळ्यांची काळजी घेते, सगळ्यांना जीव लावते. आणि मग ती सिंधूला काही होऊ नये म्हणून देवाकडे प्रार्थना करते. आणि मग त्यानंतर सिंधू तेथून निघून जाते. आणि त्यानंतर ऋतुजा म्हणत असते की वहिनी, या सिंधूच्या नशिबात नेमकं काय आहे ना तेच कळत नाही. आणि मग ती रुक्मिणीला सांगते की वहिनी, आपण या सिंधूचा आणि विशालचा साखरपुडा मोडायचा का? कशाला उगाच तिच्या जीवाशी खेळायचं? आणि त्यावर रुक्मिणी म्हणते की ऋतुजा, अगं तुला का कळत नाहीये? आता मी तुला शेवटचं सांगते, नीट समजून घे. आणि मग ती ऋतुजाला सांगते की दोष हा विशालमध्ये नाहीये तर सिंधूच्या पत्रिकेमध्ये आहे. जर तिने दुसरं लग्न केलं तर तिच्या जीवाला धोका आहे आणि त्याचसाठी आपण ही शांती करणार होतो. मात्र अचानक माझा पाय मुरगळला आणि मला घरात बसावं लागलं. आणि विशाल खरंच खूप चांगला मुलगा आहे. जर त्याचं आणि सिंधूचं लग्न झालं तर ती आयुष्यात सुखी होईल. आणि ती सुखी आहे हे बघून मग राघवसुद्धा त्याच्या आणि राणीच्या संसाराला सुरुवात करेल. मात्र नेमकं त्या दोघींचं हे बोलणं सिंधू बाहेरून ऐकते आणि रुक्मिणी जे काही बोलली आहे ते ऐकून तिच्या पायाखालची जमीनच सरकते. ती रडतच मनाशी म्हणत असते की पत्रिकेवर माझा विश्वास नाहीये, मात्र त्या विशालसोबत जेव्हापासून लग्न ठरलं आहे तेव्हापासून मला एक वेगळीच भीती वाटत आहे.
ही कोणत्या संकटाची चाहूल तर नसेल ना? आणि त्यानंतर ती रडतच म्हणते की जरी माझ्या जीवाचं काही बरं वाईट झालं तरी मला हे लग्न करणं भाग आहे, कारण मी मधुताईंना तसं प्रॉमिस केलंय आणि जर मला काही झालं तर माझ्या सावीची काळजी राघव आणि आईबाबा नक्की घेतील, मला तिची काही काळजी नाही. आणि मग त्यानंतर ती रडतच तेथून निघून जाते. तर दुसरीकडे विशालला त्या बाईचा फोन येतो. ती बाई विशालला विचारत असते की तू का करतोयस त्या सिंधूसोबत लग्न? त्यावर विशाल म्हणतो की आपलं याआधीसुद्धा या विषयावर बोलणं झालं आहे, तुला माहिती आहे ना मला हे लग्न करणं गरजेचं आहे. त्यावर ती बाई म्हणते पण एकदा का तुझं आणि सिंधूचं लग्न झालं तर तू मला विसरून जाशील. मात्र विशाल म्हणतो की ते कधीच शक्य नाही, माझं आणि तिचं लग्न झाल्यावर मी फक्त या घरात येईल, पण तू माझ्या हृदयात आहेस आणि कायम राहशील. मात्र ती बाई म्हणते की जर तू हे लग्न केलं ना तर मी तुझ्या लग्नामध्ये येऊन गोंधळ घालेल आणि सगळ्यांना आपल्या अफेअरबद्दल सांगेल. मात्र विशाल रागावून म्हणतो की तू असं काही करायचं नाहीये, तुला माहिती आहे ना माझं तुझ्यावर किती प्रेम आहे ते. आणि त्यावर ती बाईसुद्धा म्हणते ठीक आहे आणि मग विशाल फोन ठेवून देतो. तर दुसरीकडे सिंधूला सतत रुक्मिणीचं बोलणं आठवत असतं आणि ती रडतच तिच्या रूममध्ये जाण्यासाठी निघते. ती मनाशी म्हणत असते की जरी माझ्या जीवाला धोका असला ना तरी मी हे लग्न करणारच. मात्र त्याचवेळी अचानक पायरीवरून तिचा पाय घसरतो आणि ती खाली पडणार इतक्यात राघव तिथे येत तिला सावरतो. ते दोघेही प्रेमाने एकमेकांकडे बघत असतात. त्याचवेळी अन्वी त्या ठिकाणी येते आणि ती मनाशी म्हणते की सिम्मा, माझी खात्री आहे राघव मामा तुला कधीच एकटं सोडणार नाही, तो कायम तुझ्या सोबत असेल. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.